इचलकरंजीच्या जिव्हाळ्याच्या सुळकुड पाणी योजनेवर एकमत करण्यासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार प्रकाश आवाडे यांनी प्रयत्न करावेत. याचबरोबर शास्ती, क 1 शेरा, झोपडपट्टी पुनर्वसन हे प्रलंबित प्रश्न आणि यंत्रमाग सायझिंग व्यवसायाला व्याज सवलत देण्याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संबंधितांना आवश्यक त्या सूचना आणि आदेश दिले. स्वतंत्र कामगार कल्याणकारी महामंडळाचा प्रश्नही लवकरच मार्गी लावण्याची ग्वाही सुद्धा त्यांनी आज मंत्रालयात झालेल्या बैठकीत दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार इचलकरंजीत आल्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी इचलकरंजीतील विविध प्रश्नांबाबत निर्णय घेण्यासाठी बैठक घेण्याची मागणी केली होती. त्यानुसार आज मंत्रालयात बैठक पार पडली. इचलकरंजीला मंजूर असलेल्या दूधगंगा सुळकुड पाणी योजनेबाबतचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाला सादर केलाय. या अहवालाचं नगरविकास विभागाचे प्रधान सचिव गोविंद राजे यांनी तातडीनं अवलोकन करून त्यातील निष्कर्ष मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निदर्शनास आणून देऊन तातडीनं कार्यवाही करावी. दरम्यानच्या कालावधीत पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार प्रकाश आवाडे यांनी चर्चा करून पाणी योजनेबाबत एकमत होण्यासाठी प्रयत्न करण्याचे आदेश दिले. इचलकरंजीतील नगररचना योजनेची अजून अंमलबजावणी झाली नसल्यानं या अंतर्गत येणाऱ्या सर्व मिळकतींना क 1 शेरा पडला आहे. त्यामुळे या योजनेची अंमलबजावणी तातडीनं करून फेरबदलाचं चालू असणारं काम 8 महिन्यात पूर्ण करावं. तसंच या मिळकतधारकांना लागलेली शास्ती पिंपरी चिंचवडच्या धर्तीवर माफ करण्यासाठी नगरविकास विभागानं कॅबिनेटसमोर हा प्रस्ताव तातडीनं आणण्याचा निर्णय घेण्यात आला. इचलकरंजी झोपडपट्टी मुक्त करण्यासाठीचा प्रस्ताव विनाविलंब जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्याबाबत इचलकरंजी महापालिकेच्या आयुक्तांना आदेशही यावेळी देण्यात आले. यंत्रमाग धारक आणि सायझिंग वार्पिंग उद्योगासाठी व्याज सवलत देण्यासंदर्भात सकारात्मक मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करणं, कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्याबाबत आदेशही उपमुख्यमंत्री पवार यांनी दिले. बैठकीला वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धैर्यशील माने आणि संबंधित विभागांचे सचिव, अधिकारी उपस्थित होते.